नमस्कार मित्रांनो, माझा नवीन
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे की आम्ही आलोय कोकणामध्ये. कोकणामध्ये आम्ही आलोय दाभोळ या ठिकाणी. तर दाभोळमध्ये आम्ही नेहमी आलो की आम्ही चंडिका मातेच्या मंदिरात येतो. मला असं वाटलं की मग तुम्ही पण चंडिका मातेचं दर्शन घेऊ शकता म्हणून. चला तर मग आपण बघूया की मंदिर कसं काय आहे ते.
आज आपण आलोय श्री स्वयंभू चंडिका देवीचे गुहेतील प्राचीन व जागृत मंदिर. दापोली शहरापासून साधारण एक तासाच्या अंतरावर एका टेकडीवर वसले आहे श्री स्वयंभू चंडिका देवीचे स्थान. टेकडीच्या डावीकडील भागातून खाली उतरल्यावर एकसंघ दगडामध्ये कोरलेल्या गुहेमध्ये असलेले श्री स्वयंभू चंडिका देवीच्या मंदिराकडे आपण येतो. इथे आल्यावरती आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. हे मंदिर खूपच स्वच्छ, सुंदर आणि पावन आहे. मला नेहमी इथे आल्यावरती खूपच प्रसन्न वाटतं. तर मी पण नेहमी जेव्हा मी गाव गावाला येते तेव्हा मी ह्या मंदिरात नक्की येते. तर पहिले मग इथे असं आपल्याला पाय धुवावं लागतात. एक तर तिकडे पिण्याच्या पाण्याचं आहे आणि दुसरे इकडे पाय धुवायचेत किंवा तुम्हाला कोणतं कपडे वगैरे धुवायचे तर त्याच्यासाठी पाणी आहे. तर तुम्ही पण तेच लक्षात ठेवा की ह्या साईडच्या पाण्यामध्ये तुम्ही पाय धुताल, because that area, ती एरिया स्पेसिफिक आहे की तुम्हाला पिण्याच्या पाण्यासाठीच आहे. तिथे बोर्ड पण लिहिलेला आहे. सो पाय धुवून मग आम्ही वरती आलो. तर तुम्ही बघताल की ह्या मंदिर एकसंघ दगडामध्ये कसं कोरलेलं आहे ते. मग मी आता इथनं ओटी घेतलेली आहे आणि आम्ही देवीच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. तर इथनं खाली तुम्हाला गुफेतनं जावं लागतं. सो तिथे लाईट वगैरे नसती, टॉर्च किंवा दिवे लावत नाही तिथे, पूर्ण अंधार असतो. आणि मग देवीच्या इथं आपल्याला लाईट दिसती, खूपच सुंदर फिलिंग असती. तर इथं अंधारातनं आपल्याला खाली चालत जावं लागतं.
आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मी ओटी भरली होती आणि मग आपल्याला देवीचं असं छान दर्शन होतं. दोन मिनिटासाठी देवीकडे देवीकडून माझी नजरच हटत नव्हती. खूप सुंदर. आणि देवीच्या दर्शनासाठी तुम्हाला नेहमी गुफेतूनच जावं लागतं. आणि मग आमचं दर्शन पण एकदम व्यवस्थित शांततेत झालं होतं. आणि मग आम्ही देवीचं दर्शन घेतलं. बाहेर आल्यावरती मग इथे कोकम सरबत असू दे किंवा खेळण्यांचे स्टॉल होते, ओटी भरणं सगळे ओटीचे स्टॉल होते. तर आम्ही कोकम सरबत घेतला because खूपच गरम होत होतं. आणि मग कोकम सरबत मस्त थंड थंड पिऊन आम्हाला खूप फ्रेश वाटलं.
Yummy.
मंदिराची हिस्ट्री पण खूप इंटरेस्टिंग आहे. श्री जमुनापुरी नावाच्या व्यक्तीच्या स्वप्नात देवीने दर्शन देऊन जिवंत पाण्याच्या गुहेत आपण असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी देवीची मूर्ती त्यांना मिळाली आणि तेच त्यांची पूजा करू लागले आणि त्यांचीच इथे मग जिवंत समाधी आहे. आणि त्यानंतर हे जमुनापुरीचे पुढच्या पिढ्यांनी पण इथेच त्यांची सेवा केलेली आहे. आणि आत्ता करंटली त्यांची बत्तीसावी पिढी इथे सेवा करत आहे. तर हे खूप छान असं त्यांनी एकदम वातावरण खूपच सुंदर आहे इथे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट पण करेल की कधी तुम्ही इथे आलात तर हे जसं स्वच्छ आहे तसं स्वच्छ आपण ट्राय करूया की ते राहावं म्हणून, कचरा वगैरे काय करू नये त्याच्यात. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानेही ही भूमी पावन झालेली आहे.
तर अशा ह्या प्रसन्न, सुंदर आणि पावन वातावरणाचा आनंद घेऊन आम्ही निघालो आमच्या घरच्या दिशेने. सकाळी सकाळी मंदिरात जाऊन आल्यावरती दिवस किती सुंदर जातो, एकदम मन एकदम शांत होऊन जातं. जे पण काय आपल्या ह्याच्यात ताणतणाव असतो, जे पण आपल्या ह्याच्यात स्ट्रेस असतो तो सगळा निघून जातो. मंदिराच्या बाहेर आल्यावरती असे तुम्हाला स्टॉल्स दिसतील सगळे, स्नॅक्स सेंटर वगैरे. आणि असंच मग आम्ही तिथे बसून थोडंसं खायला घेतलं, आम्ही थालीपीठ वगैरे घेतलं होतं खायला आणि छान होतं तिथलं, व्यवस्थित एकदम सुंदर होतं. त्या काकू पण खूप हार्डवर्किंग आहेत. सो त्यांनी आम्हाला व्यवस्थित सगळं गरम गरम दिलं. त्यांनी असे लाडू पण ठेवले होते वेगळे वेगळे त्यांच्या स्टॉलवरती. आणि हे खाऊन आम्ही आमच्या घरच्या दिशेने निघालो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, माझी माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. जर काय सुधारणा असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.